नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्याकडे देण्यासाठी जर काही नसेल ना तर समोरच्या व्यक्तीला एक गोड स्मित हास्य द्या. तुमच्या त्या गोड हसण्याने एखाद्या उदास चेहऱ्यावर नकळत हसू फुटेल आणि तुमच्यामुळे थोडीशी का होईना मनात त्यांच्या आनंदाची लहर नक्की उठेल. तेव्हा तुमच्या सहवासात येणाऱ्या व्यक्तींना दुःख न देता नक्की आनंद देण्याचा प्रयत्न करा. माणसानं आयुष्यात एवढं समजूतदार असू नये की हक्काच्या गोष्टीवर पण स्वतःचं मन मारून पाणी सोडावं लागेल. कारण नेहमीच समजदार व्यक्तीच्या आयुष्यातच वाईट वेळ आली आहे म्हणून माणसाने एवढं पण चांगलं वागू नये की कोणीही येऊन आपल्यावर हक्क गाजवून जाईल. कोणत्या एका गोष्टीला एवढी पण किंमत देऊ नका की ती दूर गेल्यावर आपलं आयुष्य एक गंमत होऊन बसेल, मग ती वस्तू असो किंवा व्यक्ती असो. आपली परिस्थिती कितीही खडतर असली तरी आपल्या आयुष्यात किती जरी दुःख आलं, किती जरी संकटं आली तरी त्याचा विचार न करता स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवता आला पाहिजे आणि आत्मविश्वासाने आपण परिस्थिती कशी बदलू शकतो याचा आपण विचार केला पाहिजे. त्यासाठी आपण फक्त बोलून न दाखवता ते सत्यात उतरवण्याचा प्रयत्नही केला पाहिजे. त्यासाठी आपण कृती केली पाहिजे, मेहनत केली पाहिजे आणि जर का आपली मेहनत आणि प्रयत्न प्रामाणिक असेल ना तर यश नक्कीच आपलं असतं. चांगल्या माणसांवर एवढा विश्वास ठेवा जेवढा तुम्ही आजारपणात गोळ्यांवर ठेवता, कारण गोळ्या जरी कडू असल्या तरी त्या आपल्या फायद्याच्याच असतात. अगदी तसंच चांगल्या माणसांचंही असतं. वर्तमानातून सुख वेचण्याचा प्रयत्न करा. भविष्य फार दूरचं आहे, ते फक्त आश्वासन देतं, खात्री नाही. आयुष्याच्या प्रत्येक व्यवहारात जर आपण फायदा शोधत राहिलो तर समाधानासारख्या सुखाला मुकावं लागेल. जोपर्यंत जगायचं आहे तोपर्यंत कोणत्या ना कोणत्या गरजा पूर्ण करतच जगावं लागतं. ज्या मार्गाने गरजा पूर्ण होते तो मार्ग म्हणजे गुरु. खरं जग हे वाईट लोकांमुळेच कळतं. स्वार्थी माणसं वेळीच ओळखा आणि त्यांच्यापासून दूर राहा, कारण ते तुमच्यापासून स्वार्थ साधला की दूर निघून जातात. कोणाचं वाईट करून आपलं चांगलं होईल अशी अपेक्षा करूच नका, कारण एखाद्या वेळेस वेळ तुमची साथ देईल पण तुमचं कर्म नाही. नेहमी तयारीत राहा. हवामान आणि माणसं कधी बदलतील हे सांगता येत नाही. हसवणारे हसवत राहतात, रडवणारे रडवून जातात, निभावणारे निभवत राहतात, सोडणारे सोडून जातात, मनात घर करणारेच परकं कोण एकटं टाकून जातात. खरं तर नातं तेच लोक तोडतात जी मतलबी असतात. कधी तुम्हाला खूप प्रश्न पडत असतील की उद्या कसं होईल, हे मला जर जमेल का, आज काय चुका झाल्या, हे विचार तुम्हाला झोपू देणार नाही. पण काय असतं ना की काही गोष्टी आपणच संपवायच्या असतात, की जे होईलच होतं ते झालं आणि जे होणार आहे ते होणार आहे, त्याला अजून वेळ आहे, होईल सगळं ठीक, हा आत्मविश्वास ठेवून चालत राहा. नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेलं पाणी कधीही परत येत नाही, असंच वेळेचंही आहे. एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही, म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. व्यक्तिमत्व असं घडवा की कोणी आपल्या मागे वाईट बोललं तरी ऐकणाऱ्याला ते खोटं वाटलं पाहिजे. सोबत त्यांना घेऊन फिरा जे तुमच्या गैरहजेरीत तुमची बाजू मांडतील. विसरण्याची सवय पण खूप महत्त्वाची आहे, कारण सर्व काही आठवलं तर माणूस कधीच आनंदी राहू शकत नाही. स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात. चांगली भूमिका, चांगलं ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमी आठवणीत राहतात, मनातही, शब्दातही आणि आयुष्यातही. तेव्हा चांगलं राहा. या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखतं. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं हवीत, कारण ओळख ही क्षणभरासाठी असते तर जपवणूक ही आयुष्यभरासाठी असते. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं महत्त्वाचं आहे. मोठं यश मिळवण्यासाठी छोट्या प्रयत्नांपासून सुरुवात करा, यश नक्की मिळतं. माणसानं कितीही खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं केलं तरीही जीवनात कधी ना कधी खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं हे समोर येतच असतं. तेव्हा नेहमी प्रामाणिक आणि खरं राहण्याचा नक्की प्रयत्न करा. संवादाची भूक ही जिवंतपणाची साक्ष आहे. माणूस आणि जनावर ह्यात फरक काय? शब्दाचा शोध हा तेवढ्यासाठीच अणूच्या शोधापेक्षा महान शोध आहे. आपल्या आयुष्यातील निर्णय आपल्या आनंदावर आधारित असले पाहिजेत, इतरांच्या मतांवर आणि मारलेल्या टोमण्यांवर नव्हे. दिव्याची काच स्वच्छ असून भागत नाही, तर त्या दिव्यामध्ये ज्योत ही असावीच लागते, तरच त्या दिव्याला अर्थ आहे. संस्कारांना कोणतीही ओळख नसते, ते माणसाच्या बोलण्यातून, वागण्यातून आणि विचारातून ओळखले जातात. घरात संपत्ती नांदली म्हणून सुख नांदेलच असं नसतं. दोन्हीचा उपभोग घेण्यासाठी स्वतःच्या मनात समाधान नांदणं जास्त महत्त्वाचं आहे. संकटावर अशा प्रकारे तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहास. ओळख, मैत्री, विश्वास, प्रेम, श्रद्धा आणि भक्ती या आयुष्यातील एका सुंदर प्रवासाच्या पायऱ्या आहेत. कोणी कोठे आणि किती वेळ थांबायचं हे ज्याचं त्यानं ठरवायचं. स्वतःचं दुःख आणि दुसऱ्याचा आनंद या दोन्ही गोष्टीचं मोजमाप करणं थांबवलं की मग जीवन जगणं अगदी सोपं होऊन जातं. लोक आपल्याबद्दल काय विचार करतात आणि काय बोलतात हे जर बघत बसाल तर आयुष्यात कायमचे मागे राहाल, कारण जगामध्ये एकही व्यक्ती अशी नाही की त्याच्या अंगी दुर्गुण नाहीत.
तेव्हा त्या व्यक्तीतील दुर्गुण न ओळखता त्या व्यक्तीमध्ये जे चांगले गुण आहेत ते गुण ओळखा आणि त्याच्याशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करा आणि वाईट गुण सोडून द्या. संकटाच्या काळ्याकुट्ट ढगांनी जेव्हा आयुष्य अंधकाराने व्यापलेलं असतं तेव्हा जिवलग म्हणणारी व्यक्तीही त्या काळोखात दिसेनाशी होते. माणसाच्या मनात सुरू असलेल्या विचारांचा महापूर कधीकधी माणसाचं आयुष्य बेसूर करून टाकतो. तेव्हा नकारात्मक विचारांना मनामध्ये थारा देऊ नका. विचार आणि पाणी नेहमी स्वच्छ असावं. दूषित पाणी स्वास्थ्य बिघडवतं तर दूषित विचार आयुष्य बिघडवतं. जगण्यातला प्रामाणिकपणा आणि वागण्यातली पारदर्शकता टिकवता आली की आयुष्याच्या संभाषणात स्पष्टीकरणाची गरज सहसा भासत नाही. अंधारात मनुष्याला नुसती आकाशातली रहस्य दिसतात असं नाही, मनुष्याच्या मनातली रहस्यही त्याला याच वेळी कळतात. तेव्हा रहस्यमय जगण्याचा प्रयत्न करा. चांगले विचार सोबतीला ठेवा, नक्कीच एक दिवस चांगला येईल. असं कुठलंच सुख नाही जे आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधानातच इतकं सुख आहे की जे आयुष्यभरासाठी पुरून जाईल. ठरवलं ते प्रत्यक्षात होतंच असं नाही आणि जे होतं ते कधी ठरवलेलं असतं असं नाही. यालाच कदाचित आयुष्य म्हणतात, कारण आयुष्यामध्ये काही गोष्टी या अनपेक्षितपणे घडतात आणि घडत राहतात. तेव्हा त्या गोष्टींना सामोरे जाण्याची तयारी ठेवा. चांगल्या कामांना, चांगल्या लोकांना विरोध न करणं हे देखील चांगलंच काम आहे, कारण चांगल्या व्यक्तींना साथ द्या आणि जे वाईट काम करतायत त्यांना योग्य मार्गावर आणण्यासाठी नक्की प्रयत्न करत राहा. हे एक तुम्ही चांगलंच काम करत आहात, जेणेकरून एखाद्याचं आयुष्य सुंदर होऊन जाते. तेव्हा प्रत्येकाला मदत करा, चांगले विचार द्या, सकारात्मक विचारांनी तुम्ही तुमचं लाईफ जगा, नक्कीच यश तुमचं असेल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.